वा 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 वा.
कुठं गेलं का झालं चालू आजूच.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 7:30 वाजलेले आणि आम्हाला निघायचं आहे आता पुण्याला. पाऊस चालू आहे सकाळपासूनच इकडं. आणि आमच्या बॅग आहेत टाकायच्या कारमध्ये आता. आणि पुण्याला जाताना मम्मी नेहमीच काही ना काही देत असते करून.
पुसून काढते कपडे आता. पुसून काढ आणि गाडीवर. तुला मी सांगितलं होतं ना, पाणी घेऊ नको म्हणून सांगितलं होतं ना.
आजू पण बसलाय पुढं.
हाय.
पोचले फोन करा. हां, चला येतो.
बाबा.
चला.
आत्या ना बाय कर, चला बाय.
हा, चला आत्या बाय. हा हा, चला. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही निघालोय माळेगाववरून पुण्याला. भरपूर आता 8 दिवस सुट्ट्या आल्या दिवाळीच्या. आजूची पण शाळा उघडणार आहे आज. आजू शाळेत जायचं का आज?
हा.
हा, पहिल्याच दिवशी सुट्टी होणार आहे आजूची, आज उशीर होणार जायला.
हा.
मस्त धबधबा आहे बघा आजू, चन्नापुरी घाटातला धबधबा, चन्नापुरी घाट संगमनेर. तर मित्रांनो, रस्त्याने जाताना आम्हाला चन्नापुरी घाटामध्ये मस्त पाण्याचा धबधबा दिसला. अक्षय म्हणे थांबा आपण बघून येऊ थोडंसं जवळ जाऊन. आदू आणि काका चालले पुढं, आम्ही चाललो मागून. बघू आपण कसं दिसतं जवळून. वा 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 वा.
पाणी पडते इथे खाली धबधबा म्हणते त्याला.
याच्या आधी खूपदा गेलो पण नव्हता कधी धबधबा पाण्याचा. या वेळेला दिसला तर मग भाऊ म्हणे रोड असं जायला, मग जवळ येऊन बघूया. पण भारी आहे मस्त. वरून रोड आहे, गाड्या येत आहे जात आहे, खाली पाण्याचा आवाज येतोय मस्त असा. चला मस्त जातात. आलो होतो इथं धबधबा बघायला. धबधबा बघून झालाय. थोडा बारीक हा जायचं तर थोडासा बारीक पाऊस पण येतोय.
पटकन चल. जिंदगी मेरी में जमाई बाही, ओ मेरी बाही, जिंदगी मेरी तुझ में समाई,
आणि घरी जाताना एक पर्यटन स्थळी भेट पण झाली. मस्त वाटलं. वातावरण पण खूप छान आहे. आभाळ आलेलं आहे, पाऊस पडतोय बारीक बारीक. छान वाटलं, फ्रेश वाटलं.
जान हार के मुझसे हार जाना, अपनी हर बात को तेरे के माना, याद है तुझे
आजवीचं चाललंय गाणं. तुला पण यायचं का? बुबू आलं बघ माग.
तू ही तो मेरा
है ना आदू? तुझं गाणं आवडलं त्याला म्हणून ते गाणं ऐकायला तुझ्या मागं पळतंय. गाडी रोडला लावली होती इथं आणि इथं चाललंय यांचं फोटोशूट. कुठं फिरायला गेलं, भारी जागा दिसली, हिरवळ दिसली की कोणाचा पण लगेच फोटोशूट चालू होतं मस्तपैकी. आजूचा चाललाय डान्स. नाच रे. ते आमचे फोटोग्राफर. कुठं गेलं का झालं चालू आजूच.
मित्रांनो, चंद्रमा हॉटेलला आता जेवायला थांबलोय. 2 वाजले दुपारचे. जेवण करून निघू थोड्या वेळात. आली आपली ऑर्डर, चिकन मालवणी आणि बटर रोटी घेतली आहे. आदू पण जेवतोय. आदू आवडले का?
नमस्कार सर्वांना. आम्ही आलोय आता माळेगाववरून पुण्याला. दुपारी 3 वाजले होते पोचायला. ट्रॅफिकमुळे थोडासा उशीर झाला. <clears throat> थोडा घसा माझा खराब आहे, त्याच्यामुळे आवाज नक्कीच व्यवस्थित नाही येणार, तुम्ही समजू शकता. गेले 2 दिवस माझी तब्येत जरा खराब झाली. <clears throat> डॉक्टरांचं म्हणणं आहे की व्हायरल झालं म्हणून. तर सध्या वातावरण पण असं आहे की व्हायरल आणि त्यात सणानिमित्त सगळे इकडे येणं जाणं, तेलकट खाणं, त्यामुळं तब्येत जरा बिघडली. डॉक्टरकडे वगैरे जाऊन आले, आता जरा चांगली आहे तब्येत. <clears throat> आवाज थोडा अजूनही बसलेलाच आहे. वातावरण इतकं चेंज होतं निसर्गाचं की समजत नाही कोणता ऋतू चाललाय. आजच सांगायचं म्हणलं तर आम्ही जेव्हा सकाळी उठलो तेव्हा जोरात पाऊस चालू होता माळेगावला. त्याच्यानंतर पाऊस उघडल्यानंतर निघालो, थोडंसं पुढं आलं तर चन्नापुरीमध्ये वगैरे थंडी, थोडी अशी थंड हवा येत होती. नक्कीच माझी तब्येत ठीक नव्हती तर मला ते जास्त थंड जाणवत होतं. त्याच्यानंतर पुढं आलो आणि पुण्याच्या जवळजवळ आलो, त्यानंतर कडक उन्हाळ्यासारखं ऊन पण लागायला लागलं. म्हणजे एकच दिवसभरात पावसाळा, थंडी, उन्हाळा या सगळ्याच गोष्टी जाणवतात आणि त्याचा परिणाम माणसाच्या शरीरावर पण होतोय. तर ते डॉक्टर पण हे सल्ला देत आहे की सर्वजण ज्याची त्याची काळजी घ्यावी. <clears throat> तुम्ही पण आता थोडंसं हे व्हायरल वगैरे होतं त्याच्यापासून स्वतःची काळजी घ्या. आणि आम्ही 3 वाजता आलो, तब्येत ठीक नव्हती आणि आज प्रवासाची दगदग, त्याच्यामुळं आल्यानंतर थोडा वेळ आराम केला. त्याच्यानंतर 8 दिवस पुण्याचं घर बंद होतं, इथे आम्ही 8 दिवस गावी होतो. तर घरात धूळ वगैरे पण झाली होती. उठल्यानंतर साफसफाई वगैरे झाली. आता जेवण वगैरे झालंय, निवांत झालोय. आज इकडे आल्यानंतर करमत नाही, कारण की एवढे 8 दिवस सर्व जास्त माणसांमध्ये होतो, घरच्यांमध्ये होतो, सर्वांसोबत हसून खेळून बोलून दिवस पटकन जायचा. आणि इकडं आले तर आम्हीच एवढे जण घरामध्ये म्हटलं की करमत नाही सगळ्यांमधून आल्यानंतर. आज आमचं इथेच झालं की आलो पण इकडे थोडंसं असं हलकं हलकं वाटतंय. तिकडे जे आहे घरचे सगळे त्यांची आठवण येते. येण्याचं म्हणजे असं वाटत होतं की अजून 1-2 दिवस राहावं, पण ऑफिसवाल्यांना सुट्ट्या नाही. आद्विकची पण शाळा आजपासूनच चालू झाली, पण आज सुट्टी घेतली आणि उद्यापासून रेग्युलर त्याचं स्कूल चालू होईल. तर आता परत Daily Routine चालू होते. दिवाळीचा सण मस्त साजरा झाला आहे, तर आता परत जी कामे आहेत ती चालू होत आहे. तर चला आता रात्र झाली, शुभरात्री. आमचे व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नक्कीच कमेंट्स करत जा. Thank you.